वीस तारीखला आम्ही आमच्या उमेदवाराचा आम्ही आमच्या उमेदवाराचा फॉर्म हा आम्ही अठरा तारीखला एकोणीस तारीखला भरू. त्याच्यामुळे उद्यापर्यंत तरी आमचं नाव अनाऊन्स होईल, याच्यामध्ये कुठलीही शंका बाळगण्याचं काही कारण नाही. ज्यावेळेला दोन दोन उमेदवार अतिशय उत्सुक असतात त्यावेळेला ज्यांचं नाव जाहीर झालं आणि ज्यांनाचं नाव जाहीर होऊ शकलं नाही, दोघांनी एकत्र येऊन फॉर्म भरणं फार महत्त्वाचं असतं आणि त्याच्यामुळे सगळ्यांची मनं राखणं त्याच्यामध्ये काही वेळ जातो, परंतु निश्चितपणे एकमताने निवडणूक लढवली जाईल आणि जिंकली जाईल. एक गोष्ट आहे म्हणजे आम्ही प्रचार हा उमेदवाराचा करत नाही, आम्ही महायुतीचा प्रचार करतो आणि आम्ही मोदी साहेबांचा प्रचार करतो. आमच्या कुठल्याही सभेमध्ये आम्ही उमेदवार जाहीर केलेले नाही. आमचा उमेदवार आदरणीय मोदी साहेब हेच आमचे उमेदवार आहेत हे सांगत आम्ही लोकांपर्यंत गेल्यामुळे आम्हाला उलटा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आणि त्याचा खूप फायदा आम्हाला या इलेक्शनमध्ये होईल. एक गोष्ट अशी असते की खालच्या स्तरावर समन्वय होणं फार महत्वाचं असतं. कारण काय होतं की एखादी ग्रामपंचायत निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकामेकाच्या विरोधात लढलेले असतात, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकामेकाच्या विरोधात लढलेले असतात आणि मग ती मनं जुळवण्याच्या दृष्टीने या याचा फार उपयोग होतो आणि त्याच्यामुळे त्या ग्रामीण स्तरावर ह्या मीटिंग होणं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या, म्हणजे आमचा काही एक पक्ष नाही आहे, आमच्याकडे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I, त्याच्यानंतर जानकर साहेबांचा पक्ष आहे आणि म्हणजे इतर अनेक पक्ष ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला याच्यामध्ये यश मिळवायला लागेल आणि हे यश चांगल्यापैकी मिळेल याची मला खात्री आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे एकत्र आल्यानंतर सत्तर टक्के जवळजवळ शिवसेना आणि भाजप मिळून आम्ही सत्तर टक्के आहोत या निदान या मतदारसंघामध्ये, तर ही एक प्लस पॉईंट आहे आपल्याला, हा एक त्याचा ऍडव्हान्टेज आहे. नाही, मला अजून याची तारीख वगैरे काय कळलेली नाही आहे, पण जर अमित भाई येत असतील तर अतिशय आनंदाची बाब आहे आणि त्याच्यामुळे एक चैतन्य सगळ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये येईल, कारण ते आमच्या युतीचे शिल्पकार सुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या येण्याने आम्हाला अतिशय आनंद होतो.
दुसरा असा विषय आहे की सध्या किरण सामंतही जोरदार तिकिटासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र याच वेळी आज अशी एक बातमी आली की अमित शहाने सांगितले की नारायण राणेंना थांबा म्हणून सांगितलंय आणि किरण सामंतांनाही थांबा, दोन दिवसानंतर निर्णय होईल. यावर आपलं प्रतिक्रिया काय?
आता ते काय बोलले मला माहिती नाही, मी कशी प्रतिक्रिया देऊ. आता थांबायला सांगितलं तर ते फॉर्म भरताना मी सांगितल्याशिवाय फॉर्म भरू नये, थांबा मी दुसऱ्याची समजूत काढतो मग तुम्ही फॉर्म भरा, असं असू शकेल.